संगमेश्वर प्री प्रायमरी स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साही वातावरणामध्ये पार पडलं. नातेसंबंध ही मुख्य संकल्पना परिणामकारक ठरली आहे.
संगमेश्वर प्री प्रायमरी स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. यावर्षीचा कार्यक्रम नातेसंबंध या विषयावर आधारित होता, ज्यामध्ये मुलांनी विविध नात्यांचं महत्त्व सादर केलं. कार्यक्रमाची सुरुवात संगमेश्वर गीतानं झाली. यानंतर विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केलं. प्रास्ताविक सुनिशा केणगी यांनी केलं. प्रास्ताविकानंतर वार्षिक अहवाल वाचन कीर्ती शंको यांनी केलं आणि प्रमुख पाहुण्यांनी पालक आणि विद्यार्थ्यांना संबोधित केलं. निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी कार्यक्रमात काळाच्या स्थित्यंतराबरोबर मोबाईल हा आपला जवळचा मित्र झालाय, मात्र मुलांचं बालपण त्याच्यामुळे हरवत चाललंय. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी बालपणातील अनुभव आपण दिले पाहिजेत. जाणीवपूर्वक पालकांनी मुलांचं भावविश्व मोबाईलपासून दूर ठेवायला हवं, असं प्रतिपादन त्यांनी केलं. उद्घाटन सत्राच्या कार्यक्रमानंतर उल्लेखनीय कामगिरीबद्दल शिक्षिकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमा काडादे होत्या. पालक आणि आजी आजोबा हे मुलांच्या जीवनातील पायाच्या दोन मजल्यांसारखे, त्यांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन मुलांच्या भविष्यासाठी महत्त्वाचं आहे, असं त्या यावेळी बोलताना म्हणाल्या. या प्रसंगी श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष धनंजय माने, व्यवस्थापन समिती सदस्य राघव मेत्रस, शालेय समिती सदस्य शीतल काडादी, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अण्णाराज काडादी, मंगला काडादी, तेजश्री काडादी, तारा काडादी, श्रेयस आळंद, संतोष पाटील, दीपाली करजगीकर, प्राचार्य गजानन धरणे, पालक प्रतिनिधी अनिकेत जवंजाळ, प्राचार्य प्रियंका समुद्रे, प्री प्रायमरी विभाग प्रमुख कीर्ती शंकू आदींची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी विद्यार्थ्यांनी विविध कलागुण सादर करत उपस्थितांचं लक्ष वेधलं. कार्यक्रमात सूत्रसंचालन वैभवी सुद्धालकर यांनी केलं, तर आभार वैष्णवी देशपांडे यांनी मानले.